श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुरुचरित्रामधील अध्याय तिसरा यामधून अंबारीश नावाच्या राजाने कशा प्रकारे आपला द्वादशी व्रत केला आणि दुर्वास ऋषी यांनी राजाची कशा प्रकारे परीक्षा घेतली हे बघणार आहोत. पूर्वी अंबरीश नावाचा एक राजा होता. तो निर्धारपूर्वक द्वादशी व्रत करीत असे. सर्व काळ हरिचिंतन करीत असे. त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीला अतिथी म्हणून त्याच्याकडे आले. ती द्वादशी अशी होती की सूर्योदयानंतर एका घटकेच्या आत उपवास सोडायचा होता व अतिथी तर फारच श्रेष्ठ होता. अंबारीशाला फार भय वाटू लागले. पारायणे नीट पार पडेल की नाही अशी शंका वाटू लागली. दुर्वास ऋषी येताच अंबरीशाने त्यांना नम्रपणे वंदन करून अर्घ्य देऊन त्यांची यथोपचार पूजा केली. त्याने दुर्वासाची विनवणी केली, आज एक घटिकाचा साधन द्वादशी आहे, तेव्हा कृपा करून आपले प्रातः अनुष्ठान लवकर समाप्त करून भोजनाला घटकेच्या आत यावे. दुर्वास ऋषी नदीवर गेले. तिथे अनुष्ठान करता करता एक घटका झाली. अंबरीशाने आपला व्रतभंग होऊ नये म्हणून वेळेच्या आत तीर्थ प्राशन करून उपवास सोडला. त्याने ऋषीच्या भोजनासाठी उत्तम पक्वान्ने केली होती. तोच दुर्वास ऋषी आले. त्यांनी राजाच्या मुखाकडे पाहिले व म्हणाले, अरे दुरात्मा, अतिथीला न देताच भोजन घेतलेस काय? ऋषी शाप देणार तेवढ्यात अंबरीशाने विष्णूंचे स्मरण केले. नारायण हा भक्तवत्सल आहे. तो अंबरीशाचे रक्षण करण्यासाठी धावून आला. दुर्वासांनी अंबरीशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत याप्रमाणे जन्म घ्यावे लागतील. तोच विष्णू अंबरीशाजवळ येऊन उभा राहिला. ऋषीचे वचन खोटे होणार नाही हे सांगून अंबरीशाने विष्णूंचे चरण धरले. विष्णू दुर्वासांना म्हणाले, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, मी त्याचे रक्षण करणार. तुम्ही मलाच शाप द्यावा असे मला वाटते. ज्ञानी लोकातही श्रेष्ठ लोक पृथ्वीवर युगानुयुगे तप करतात, पण भूलोकी हरिचरणांची भेट दुर्लभ आहे. हा विष्णू शापाच्या निमित्ताने लक्ष्मीसहित अवतार घेईल व भक्तांचा उद्धार करेल. या हेतूने त्यांनी विष्णूला शाप दिला. तू भूलोकी अनेक स्थानी अवतार घेऊन जन्मावेस, तुझे 10 अवतार प्रसिद्ध होतील. जगतपिता विष्णू याने आपल्या पुढील कार्यावर लक्ष ठेवून अशा प्रकारे शाप स्वीकारला. महाभारतात या दशावतारांची कथा, विष्णूच्या अनंत स्वरूपाची कथा विस्ताराने दिलेली आहे.
तर भाविक भक्तांनो, आता आपण श्री गुरुचरित्रामधील अध्याय तिसरा बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवारणी, संदेह होता माझ्या मनी आजी तुवा फेडिला. ऐसे श्री गुरुमहिमान तुम्ही निरोपिले ज्ञान, आनंदी झाले माझे मन तुझे निधर्म स्वामीया. कवने ठाई तुमचा वासू नित्य तुम्हा कोठे ग्रासू, हो आता तुमचा दासू म्हणून चरणी लागला. कृपानिध सिद्धमुनी तया शिष्या आलिंगोनी, आशीर्वचन देऊनी सांगे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र महिमान तेची अम्मा अमृतपान, सदा सेवितो याची गुणे म्हणून पुस्तक दाखविले. भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त, त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र ऐकता. धनार्थी अक्षयधन पुत्र पौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जाणे ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने समस्त एक पठती ऐकती मनुष्यलोक, काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगदी पीडान न होत व्याधी कधी जाण, जरी मनुष्य असे बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी एकता होय भरवसी, ब्रह्महत्यादी पापनाशी एकचित्ते ऐकता. इतुके ऐकोनी ते अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिध सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेट लागी मज जगज्योती, होती वासना मज चित्ती गुरुचरित्र ऐकावे. गुरुचे महिमान ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी. अंधकार असता रजनी सूर्योदयापरी करी, इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभयकरी. धरुनिया सव्यकरी घेऊन गेला स्वस्थाना, अमरजा संगम भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी. कल्पवृक्ष अश्वत्थी बैसुनी सांगे ज्ञानोदय, ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गहन. क्षणाक्षणा करी नमन करुण वचने करुनिया, जी मी संसार सागरी बुडलो तापत्रयपुरी बक्षिले क्रोधादी जलचरी. अज्ञान जाळे वेष्टुलो ऐशी कृपा उपजोनी, विनवितसे नामकरणी मस्तक सिद्धाच्या चरणी. न्यासिता झाला तये काळी तव बोलिले सिद्धमुनी, उठवितसे आश्वासोनी नधरी चिंतामणी. साकडे फेडीन तुझे आता ज्यासी नाही दृढ भक्ती, सदा दैन्य कष्टती श्री गुरुवरी बोल ठेविती. अविद्या माया वेष्टोनी संशय धरुनी मानसी, श्री गुरु काय देईल मनसी त्या गुणे हा भोग भोगीसी. नाना चिंते व्याकुळती सांडोनी संशय निर्धार, गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव कृपासागर. तुझ नृपेक्षी सर्वता ऐसा श्री गुरु ब्रह्मामूर्ती, ख्याती असे श्रुती स्मृती संदेह सांडोनी एकचित्ती. ध्याय पदापुंज श्री गुरुचे स्वामी निरोपिले जे सकळ, झाले माझे मन निर्मळ वेद लागला असे केवळ. चरित्र ऐकावे श्री गुरुचे गुरु त्रिमूर्ती ऐको कानी, का अवतरले मनुष्य योनी सर्व सांगावे विस्तारोनी. म्हणून चरणी लागला मग काय बोले योगींद्र, वारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र. कैसा तुवा उल्हासविला हिंडतालो सकळ क्षिती, नवे कवना ऐशी मती गुरुचरित्र न पुसती. तू ते देखील आजी आम्ही जासी इह परत्रीची असे चाड, त्यासी ही कथा असे गोड, त्रिकर्णे करू निया दृढ. एक चित्ते ऐकिजे तू भक्त केवळ श्रीगुरूचा, म्हणून बुद्धी झाली उंचा, निश्चय मानी माझी वाचा. लादेल चारी पुरुषार्थ गुरुचरित्र कामधेनू, वेदशास्त्र संमत जाणू, अवतार झाला त्रयमूर्तीचा पनू. धरोनी नरवेश कलियोगी कार्याकारण अवतार, होऊन येती हरिहर उतारवया भूमीचा भार. भक्तजन तारावया एक वेगळे एक न होती, कार्यकारण अवतार होती भूमीचा भार फेडिती. प्रख्यात असे पुराणी सांगेन साक्ष आता तुझ, अंबरीश म्हणिजे द्विज एकादशी व्रताची एकाज. विष्णूसी अवतार करविले द्विज करी एकादशी व्रत, पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढव्रत. हरिचिंतन सर्व काळ असो त्याची या व्रतासी, भंग करावया आला ऋषी अतिथी होऊनी द्वादशीशी. पातला मुनी दुर्वास ते दिवशी साधन द्वादशी घडी एक, आला अतिथी कारणिक अंबरीशास पडला धाक. केवी घडे म्हणून या ऋषी आले देखोनी, अंबरीशास अभिवंदोनी अर्घ्यपात देऊनी. पूजा केली उपचारे विनवितसे ऋषेश्वरासी, शीघ्र जावे स्नानासी साधन आहे घटिका द्वादशी. यावे अनुष्ठान सारोनी या ऋषी जाऊनी नदीसी, अनुष्ठान करीती विधीसी विलंब लागता तयासी. आली साधन घटिका व्रतभंग होईल म्हणोनी, पारणे केले तीर्थ घेऊनी नाना प्रकार पक्वांनी. पाक केला ऋषीसी तव आले दुर्वास देखा, पाहुनी अंबरीशाच्या मुखा म्हणे भोजन केलेसी का. अतिथी विने दुरात्मया शाप देता ऋषेश्वर, द्विजे स्मरला शारगंधर करावया भक्तांचा कैवार. टाकून आला वैकुंठा शापिले ऋषीने द्विजासी, जन्मावेगा अखिल योनिसी तव पावला ऋषिकेसी. येऊनी जवळ उभा ठेला मिथ्या नवे ऋषीचे वचन, द्विजे धरिले श्री विष्णूचे चरण भक्तवत्सल ब्रीद जाण. तया महाविष्णूचे विष्णू म्हणे दुर्वासासी, तुवा शापिले अंबरीशासी राखीन आपल्या दासासी. शाप आम्हासी तुम्ही द्यावा दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर, केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमिभार. कारण असे पुढे म्हणतसे परोपकार संबंधेसी, शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी. कारण असे म्हणून या ऐसे विचारुनी मानसी, दुर्वास म्हणे विष्णूसी अवतारुनी भूमीसी. नाना स्थानी जन्मावे ऐसे 10 अवतार झाले, करणी असेल तुवा ऐकिले महाभागवती विस्तारिले. अनंत रूपे नारायणे कार्याकारण अवतार होती, क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती. मूढमती काय जाणे आणि कैक सांगेन तुझ, विनोद झाला असे सहज अनुसुयात्रीची भाज. पतिव्रता शिरोमणी तिचे घरी जन्म झाले, त्रयमूर्ती अवतले कपटवेश धरुनी आले पुत्र झाले तियेचे. नामधारक पुसे सिद्धासी विनोद कथा निरोपिलीसी, देव येती कपटवेशी पुत्र झाले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवन पासुनी उत्पन्न, मूळ पुरुष तो कवन विस्तारोनी सांगमज. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार, ऐकता होय मनोहर सकलाभिष्टे लाधिती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतवरो श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीश व्रतनिरूपणं नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.